नाशिकमधील चर्चित धोत्रे खून प्रकरणात फरार असलेले आणि सराईत गुन्हेगार म्हणून ओळखले जाणारे गायकवाड बंधू यांना गुंडा विरोधी पथकानं देवळाली कॅम्प परिसरातून शिताफीनं ताब्यात घेतलं. 22 ऑगस्ट रोजी नांदूर नाका परिसरात किरकोळ वादातून आकाश धोत्रे यांचा भाऊ राहुल संजय धोत्रे याच्यावर उद्धव उर्फ बाबा निमसे आणि त्याच्या साथीदारांनी लाकडी व लोखंडी दांडे तसेच चाकूने जीवघेणा हल्ला केला होता. गंभीर जखमी अवस्थेत उपचार सुरू असताना राहुलचा मृत्यू झाला. त्यामुळे गुन्हा खुनाच्या गंभीर कलमात रूपांतरित करण्यात आला. या प्रकरणातील दोन प्रमुख आरोपी भूपेश उर्फ बाळा रवींद्र गायकवाड, हेमराज रवींद्र गायकवाड हे गुन्ह्यानंतर फरार झाले होते. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपींचा तात्काळ शोध घेण्याचे आदेश दिले होते. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 2 डिसेंबर रोजी देवळाली कॅम्पच्या विजयनगर परिसरात सापळा रचण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकानं कारवाई करत दोन्ही आरोपींना अमित हाऊसिंग सोसायटी परिसरातून शिताफीनं अटक केली आहे. अटक केलेले आरोपी पुढील तपासासाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहेत. ही संपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं पार पाडली आहे.